मी काय बोलतो?
हा, ते तर अरे चुती आहे. पेट्रोल संपला साहेब, काय करू?
नाही ना.
बुक.
पोसाळ्यात गेला ना शो भाई, आपल्या technology.
Technology. So hey guys, welcome back to my channel again. So आज आपण जात होतो रील बनवायला आणि जस्ट सी माय आउटफिट. आणि आता इकडनं आम्ही सौरभची रील शूट करायची आहे. तसं बघायला गेलं तर आजचा टॉपिक आहे आणि सौरभ पण आता रील बनवायला चालू झाला. तुम्ही बघतच असाल सौरभचा आणि माझा रील पण तो जास्ती करून मी यूट्यूबवरती टाकतो, कारण का माझं ते इन्स्टा चॅनल आहे ना, ते ॲक्च्युलीमध्ये वेगळं फॅशनवालं आहे. आणि सौरभ जे रील बनवतो ना, त्याच्यामध्ये सौरभ फनी वगैरे अशा रील बनवतो. सो आता आपण इकडनं जाऊया डायरेक्ट सौरभकडे आणि सौरभला तिकडनं पिकअप करूया. बट तो मला बोलला की डायरेक्ट आम्ही सीफायला भेटणार आहे आणि सीफायला भेटून डायरेक्ट रील शूट करणार आहे. सो आता सर्वेश पण आला आहे, मी इकडे थांबलेलो तर सर्वेश पण आला आहे. इकडनं निघू आणि निघून डायरेक्ट आपण वरलीलाच भेटू. चल सर्वेश, निघूया, let's go.
चल, let's go bro. आता संध्याकाळ होईल नाही तर.
आणि थोडा गाडीचा पेट्रोल पण थोडा कॅन झालेला, तर आता बघू गाडीचा पेट्रोल भरू, बघू काय सीन काय नाही. चलो बघा, आता आमची गाडी पूर्ण कॅन झाली आहे. त्या दिवशी कॅन झालेली सर्वेच्या ब्लॉगमध्ये बघितलं तेव्हापासून आता डायरेक्ट काढले, पूर्ण कॅन झाली आहे गाडी. आता इथून एका काकांना पकडलंय आणि इकडनं आता चाललोय पेट्रोल भरायला.
गाय शिरकर धक्का मारतोय आता. मगाशी मी होतो गाडीवर बसलेलो, आता धक्का मारत येतो आणि तुम्हाला ट्विस्ट सांगतो. समोर पोलीस आहेत दोन दोन, तिथे बघताय तुम्ही समोर साहेब आहे ना, ते लिहिलं त्या बाहेर बघा पोलीस आहेत. आणि हा धक्का मारत नेतोय. आणि कॉप्सनी बघितलं आम्हाला. अरे आदित्य, पेट्रोल संपला साहेब, काय करू?
नाही ना, हा पेट्रोल संपलाय.
ते दाबलं तरी चालू नाही होत. हे शेरकर,
अरे भाई,
ब्लॉग चालू होता माहिती का? बोलतो फाईन मारणार, फाईन मारणार बोलतो.
आता तर गाडी घेऊनच जा, फाईन पण नको मारू. काय दादा, आज धक्का मारतो.
अरे थांब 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 थांब.
फायनली पेट्रोल पंपवर पोहोचलोय. 100
कितीचे टाकायचं? 100. पेट्रोल भरतोय, गाड फाटली धक्का देऊन.
भाई, पूर्ण पेट्रोल कॅन झालेला भाई, वैतागलो तिकडनं आणेपर्यंत. कष्ट एवढे केलेत ना की बस रे बस.
पण एवढा लांब थोडी होता इथे तर वाईन शॉप.
हा, ते तर आहे. लेफ्ट. सो गाईज, आमचा जो प्रभादेवीवाला ब्रिज.
आहे ना, सध्या बंद केलेला आहे 2 वर्षांसाठी. सो आम्हाला पूर्ण फिरून यावं लागतं. आणि आता आम्ही फिरून लोअर परेलवाला ब्रिज मारतोय आणि हा काय ऐकतच नाही. त्याच्या खाली रस्ता दिसला की हा सुटतो डायरेक्ट. आणि व्ह्यू बघा. आपला सौरभ तिथे थांबलाय, वेट करतोय, मला कॉलवर कॉल करतोय. पोहोचलोय इकडे. सर्वेश बिर्वेश, समर्थ आहे. समर्थ,
काय बोलतो बडी?
अरे let's go. तू पण आज रील शूट करणार आहे?
आता भाई रील सौरभसाठी आलो आज.
मग तू पण येतो ना रील मध्ये?
येईल ना, बघू आता काय कंटेंट बनवतात.
आवाजच दिसतोस रे भाई.
बस का भाई, तुमचा आशीर्वाद.
चलो आता चल सौरभ, रील शूट करायला जाऊ.
व्ह्यू बघ, मस्त आहे ना
कुठे शूट करायचा भाई?
व्ह्यू तर बघ भाई.
कडकच ना.
काय
चल काय, आता रील शूट करायची आहे, पण इथे आलो, इथे पाणीच नाही. मला रील शूट करायची आहे.
लॉल
मुतू ह्याच्यात मुतलो की सगळं
मुततोय हा, मुत मुत. तुझ्या मुतानी पाणी भरलं म्हणजे झालं.
इतर इतर सर्वांनी एक एक काढा.
शी रे, काय पण बोलतात.
हा, मग काय बोलणार आता? बघ ना, काय पण बोलतो ब्लॉग मध्ये.
लॉल
ऐक ना, मी काय बोलतो,
हा ते तर अरे चुती आहेस काय रे तू जरा? काही जवळ लेस बिन चला.
लेस्बियन पोरी असतात, एवढा गे असतात.
घे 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 घे.
तुला बोलतोय त्या पोरीला कंटेंट घेतो बघ. तिचा बॉयफ्रेंड आहे, तिचा बॉयफ्रेंड आहे, ती एकटी आहे, तिच्यासोबत
अरे तिथं येते ना,
ए, कंटेंट साठी पोरी शोधताय आता. याला पोरगी नाही कोण कंटेंटला.
काही नाही.
ही बघ, हीच आहे ना पोरगी आपली.
अरे भाई.
टीबी पेशंट झालाय भाई.
ही तुझ्या इच्छा काय पण सांगू नको कोणाला.
हा, भाईची
परत केस कापतोय
भाई
केस गेलेली थोडे.
तो.
काय नाही, टीव्ही काय ना, हा ब्लॉगर आहे ना, येड जावा एक नंबरचा. सर्वांना सांगत सुटलाय की याला टीव्ही झालाय, टीव्ही झालाय, केस उडाली आहेत बिचाऱ्याची. काय नाही.
अब दुखी आत्मा तेरे ना.
हा आता तेरे नाम वाटतंय. हा बस.
अरे जाऊया.
जोगेश्वर जोगेश्वर जोगेश्वर
हा, चल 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 चल. आई जाऊली पावरच मग तर.
हे
ए भाई, सॉरी भाई, सॉरी.
पोरांना दाखव, पोरांना दाखव, हा रस्ता दाखव. इधर कभी विजिट करना आओगे तो इधर कभी विजिट करना, प्रभादेवी
हा.
हे 10 बाय फीट स्क्वायर है.
बीच पे आना और एकदम कोने में जाना.
किती किती? 10 बाय
10 बाय किती रे?
10 बाय 20.
10 बाय 20 का स्क्वायर फुट है.
19-20 पकड़ लो.
हाँ,
अरे कितना स्वच्छता है देखो इधर भाई, बहुत स्वच्छता है भयंकर.
बहुत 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 क्लीनिनेस तो बहुत है यहाँ पे.
तो अभी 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 अपने अंकल बैठे हैं यहाँ पे, फुल
कहीं ऐसा बीच मिलेगा नहीं.
अरे अंकल,
व्यू के मजा ले रहे और ये अपनी बीवी से बात कर रहे, फुल मजे ले रहे.
अरे यार, <laughs>
क्या वो अंकल हंस रहे हैं, उनको दिखा दो.
बेचारे एक अंकल उदास बैठे, एक अंकल बीबी से बात कर रहे हैं. ये क्या कर रहे हैं?
ये पता नहीं क्या कर रहे.
<laughs> बघितलं त्यांनी.
और आगे आगे देखते रहते गाइस, और क्या कौन क्या क्या कर रहा है यहाँ पे आके ना सब.
काय तिथे व्ह्यू सही है.
अरे हा भाई, मराठी ब्लॉग आहे, तू हिंदी का करतोय?
मराठी आहे, मराठीत बोलू.
हा बघा, हा बघा, सब बसलाय उदास. राधे राधे. हे काका बघा.
हे काका इथे बसून न्यूज बघतात आपले.
हा.
आणि असं कॉट करतात. कॉट करणार तुम्हाला.
काका, नाव काय? नाम क्या आपका?
बघा गाईस, कशा लोकांना रोस्ट करतोय.
अरे ते पाणी येईल कधी? मला रील बनवायची आहे.
पाणी नाही येणार भैया आज.
काहीच नाही.
आज नाहीच येणार.
अरे मग मी एवढे कपडे कशाला घालून आलो रील बनवायला?
रील नाही, ब्लॉग बनवतोस ना आता.
Fuck this shit, man.
आणि हे बघू शकता तुम्ही.
So hey guys, आता आमचा शूट वगैरे झालेलं आहे इकडे. तर आम्ही इकडनं निघतोय करून आम्ही जस्ट निघालेलो आहे. आता हे लोक दोघं जण, आता समर्थ आणि सौरभ गेलाय पुढे. त्यांची तर रील शूटच नाही झाली, because आज इथे ज्या शूटसाठी आलेलो आम्हाला लेट पण झाला आणि इथे ना पाणी पण नव्हतं. तर आता आम्ही इकडनं निघतोय. सर्वेशने शूट केलेलं आहे आणि आता निघून डायरेक्ट आता रील्स बघा, रील्स वॉच करा माझी ती. बट टाकेन की नाही माहीत नाही ते मला पण, because चल निघूया ना, पाणी वाढत चाललं असं तसं. झालेलं आहे इकडे. ते काय घेऊन आलंय?
कपडे आहेत मस्त पैकी भाई, विनीतचे आहेत सगळे.
कुठून? चोर बाजार?
नाही नाही, विनीतचे भाई, काय माहित कुठनं. नाही, मुलुंड.
अरे भाई, ठाणे मुलुंड. अरे भाई, बंटायच वाटतोय तू. भेड की चूत बुक की चूत ए ए.
बंटाई को लगेले बहुत चुप तेरी माँ की चूत. मेरे को तो दिखा कैसा लग रहा है. अरे मेरे को
पारस भाई,
त्या स्नेहा
कोण स्नेहा बिया?
नया दाखव बघू तो कसं वाटतं.
पण हे सिल्वर घेतो.
अरे भाई, रावसच वाटतोय.
छक्का.
क्या बोलता है, आओ कभी तो अपने हवेली पे आओ ना.
मुल्लेबाजी.
शिरकारला दे, शिरकारला भारी वाटेल हा.
बघू बघू भाई.
पण नाही गेलो विचार.
ये अल्लाह, ये छावा कौन है? ये छावा कौन है भाई? छावा कौन है ये?
अरे भाई, बस बस बस.
छावा अरे
कुठे गेले हा पक्या बिक्या कुठे आहेत?
येतात बघ, येतात बघ.
पक्या आणि कोण कोण रे?
तिब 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 दिसले का पक्या? तो विहिरीत दिसतो का लांबड?
अरे
तो बघ, तो दिसतो मध्ये.
काय विनीत बघा इकडे एकदम लांब आहे. तो व्हाईट शर्ट वाला आहे ना, तो विनीत आहे.
पिंक पिंक.
हा, आणि तिकडे एक स्नॅप काढणार, कुठे थांबणार नाही, तसा युटर्न घेणार डायरेक्ट, चला घरी.
हा.
भाई, एकटा असल्यावर कशाला थांबू? एकटा असल्यावर कोण थांबणार?
अरे पण
बरोबर आहे, बरोबर.
एकटा कशाला
पण एकटा
तू जातोस का जरा मरीन्सला?
जातो?
काय?
जेव्हा बघा तेव्हा मरीन टंकी फुल आहे, चल मरीन.
हा.
हा ना, त्या बिचाऱ्या बापाची कदर कर जरा.
तुझा बोलायला लावू नको मला.
बाप बोलतो आहे जवळ 500 रुपये भरतोय बाप पेट्रोल.
पोरगा रग रग रग.
पोरगा रगडवतोय मरीन्सला. काय रे बाबा, कुठे
ह्याचा काय?
घरीच बसून असतो.
मरीन्सला?
हा?
मर
तुका तो बाप पण पैसे देत नाही. मानकरची आजी देते.
अवनी अवनी
अरे फक,
अवनी बोलली आहे तुझ्या इच्छेने तू बोललेस ना मी घेणार आहे तुझी मैत्रीण संजनाची.
तिने तुला शी बोललं पाहिजे तर तू
कोणाला बोललो पाहिजे बोलला?
बोलतो तुला शी बोललं पाहिजे तर त्याला शी.
तू काय हसतो? तुझी भंकच घेतात.
अरे भाई चले सर्वेश निघू, चल
चलो चलो चलो
चलो गाईस निघूया आता इकडून.
चलो.
मरीन ड्राईव्हला दाखवा यांचा चेहरा.
हे मरीन्सला जात आहे.
हे मरीन ड्राईव्हला तुम्हाला दररोज भेटते.
अरे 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 अरे,
शी शी शी.
अरे पप्पी नको, ए कॅज्युअल गोष्टी करू नको इकडे.
याची गांड.
आता निघालो इकडनं सिफावरून आणि पारस, सौरभ, पारस सॉरी सौरभ बोलतोय, सौरभ तिथे आहे माझ्यासोबत, पारस आणि सर्वेश वगैरे सगळे गेलेले आहेत पुढे. आता आम्ही डायरेक्ट त्यांना भेटू. थोडा काम होतं आमचं पर्सनल, तर ते करायला गेलेलो आणि मग ते आता जस्ट झालेलं आहे. आता इकडनं निघतो आम्ही, डायरेक्ट भेटू आता पक्क्याच्या बिल्डिंग खाली.
तो काय लावलं पोसायला गेला ना, खेचू दे ना. अरे एवढं तुझे खेचू काय? दुखू दे भाई, काय नाही होत.
चले चले, let's go let's go let's go let's go. ए भाई नको, ए भाई नो एडी झाली. चलो let's go. चलो गाइस अभी हम लोग निकल रहे हैं इधर से.
सौरभ गाडी काढ लवडा.
आपली गाडी कुठे आहे? चावी दे.
आता आपण निघतो इकडनं आणि हेल्मेट पक्का घाले.
ये हेल्मेट घाल. मी आलो तर आम्ही चालवतो.
सर्वेश हेल्मेट घाला, फालतूगिरी करू नको, हेल्मेट घाल.
हा ती दे.
तू इथूनच हेल्मेट घालून निघ भाई, काय टेन्शन नाही तुला. जे काय करायचं ते कर, तुला पळवायची ते पळव, बट हेल्मेट घालून निघ बस, बाकी काय नाही. कारण का because guys fine खूप पडलेला आहे गाडीवरती.
22,000.
22,000, अरे 22,000 एवढा नाही आहे, पण 14,000 आहे.
14.
बट असा सीन झाला की यांनी
14,000 आहे.
कोर्टची केस आहे डायरेक्ट.
एका टाइमला यांनी पळवलेली तिकडनं गाडी आणि गाडी पळवली आणि त्या हवालदारने असा फाईन मारला की डायरेक्ट कोर्टमध्ये यायचं आहे असं.
थांब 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 सर्वेश, थांब थांब एक मिनिट थांब.
बट ते एवढं लक्ष दिलं नाही.
मजा आली ना पण तेव्हा.
थांब थांब सर्वेश, थांब
ब्लॉग आहे
बट त्या
थांब.
गाईज माझ्या चॅनलवर बघा, सर्वेश ब्लॉग,
ह्याच्या चॅनलवर बघा तुम्ही तो ब्लॉग. तर ह्यांनी ना सर्वेश ब्लॉग्सवर ह्यांनी ना डायरेक्ट पळवलेली तिकडनं आणि तिकडनं पळवली आणि डायरेक्ट आम्हाला कॉल केलेला आणि कॉल केलेला त्यानंतर आमचं सगळं गाडीचा नंबर वगैरे चेसी वगैरे सगळं सगळं फाइंड आउट झालं.
सर्वेश ब्लॉग.
आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं की तुम्ही वॉयलन्समध्ये जाताय आणि तुमचा गाडीचा नंबर पण डिटेक्ट झाला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही कोर्टामध्ये यायचं असं सगळं सांगितलं आहे. बट बघू ते पुढचं पुढे, पण एन्जॉयमेंट is necessary bro. काय बोलतो सर्वेश?
हा भाई एन्जॉयमेंट.
तू हेल्मेट घाल, काही कर, तू पळव, काही कर, मला काय फरक नाही पडत आहे.
आता काय हे काय घालतोय मी हेल्मेट.
बट सो हे गाईज, आज आपण चाललो आहे फिरायला. तर कालचं तुम्हाला समजलंच असेल, जे काही शॉर्ट्स होते ते सगळे टाकलेले आहेत. आणि का सेकंड डे आहे, आज आपण चाललोय बाहेर सौरभची रील शूट करायची आहे, जी काल करायला भेटली नाही कारण का काल आपण तर तिथे सीफायला गेलेलो होतो, तिकडे पाणी नव्हतं आणि काय नव्हतं, तर त्यासाठी ब्लॉग शूट करायसाठी त्याला जी गर्ल पाहिजे होती ती पण नाही आलेली. सो ती आज येते आणि आज आपण शूट करू त्याचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला शो करू. बाय. सो गाईज, हे लोक पण आलेत.
बस बाबा, बस बस, चल लवकर बस.
चल जाऊया. हॅलो.
शूट करायला जायचे आहे ना?
हा बघू जरा स्पॉट बघू चांगला आणि मग जाऊ.
ठीक आहे, चालेल, चलो.
काय
गाईज, तर गार्डनमध्ये पोहोचलो आहे. आता याला शूट करू थोडा. वाजलेत बघ इथे. सेम रे, सेम ते. गाईज, ती जी रील होती ना, जी आम्ही शूट केलेली माझ्या याच्यावरती किटनवाली, ती इथेच शूट केलेली. अरे दिसत नाही, हे बघा इकडे. आता निघू पाणी बिणी पिऊन रील शूट.
चल चल तिकडच्या संडास.
गाईज, हे बघा काय घालायला लावलं यांनी. ह्याच्या नादामध्ये मी काय काय करतोय, धर्म चेंज करतोय. हा हा बघा, हा बघा, ह्याच्या आकारामध्ये बघा ठिक्के बिक्के लावतोय. हो, अरे बाप रे बाप,
भाई
चल
तुम्हाला लावणारच कामाला. आता इथे आलो ह्याची रील शूट करायला आणि ह्यांनी काय कंटेंट ठरवलं काय माहिती. मला त्याच्या कंटेंटमध्ये यायचंच नव्हतं, तरी पण हा घाई गडबड करतोय.
ए ब्लॉगर इथे व्हिडिओ बनव. काय करता अरे, काय ते कॅमेरा बस पहिला नीट व्हिडिओ नाही येत आणि.
येते रे, येते, चांगली येते.
येते येते चांगले येते, फुल एकदम रावास एकदम.
बघितली की नाही ती?
चल आता बंद कर, आता बोलू
हा ना, रील बनवायची. हा
मित्रांनो, आता आम्ही ना एक काम करतो, पहिला रील्स वगैरे मस्त ही बनवून घेतो, नंतर फ्री होऊन तुमच्याशी
बनवून घेतो.
बोलू.
बातें करतो.
बाय.
ले क्या वीडियो निकाल दे क्या?
आप भी लटको, आप भी लटको, लटक लटक लटक. ये अरे अबे यार, गाईज इथे बकचोदी बघा आता याची. अरे भाई, आप सिर्फ 10 मारो, 10 मारो, 100 रुपया अभी हाथ में. 10 मारो, 100 रुपया. फिर से, फिर से, फिर से, फिर से, स्टार्ट टू एंड. नीचे उतरो, नीचे उतरो. हाँ चलो, 1 2 3 स्टार्ट. चलो 1, पूरा नीचे, 2, ते मला पण माहिती आहे म्हणून बोललो, 3, चलो 4.
नाही आला रे.
अरे यार, छी छी बे छी, 100 रुपये हार.
हार गया, हार गया, हार गया, हार गया, हार गया, अभी का अभी 100 मिलता था.
हे लवडा हे लवडा घसरगुंडीवर जाऊया काय?
हार तेरी जीत मेरी, हार तेरी जीत मेरी.
हे घसरगुंडी,
हाँ तो 100 रुपया अभी हम लोग को,
अभी 100 रुपया हम लोग को चाहिए बाबा.
चुतिया घसरगुंडीवर जाऊया काय?
ए 100 रुपये ले, 100 रुपये ले इनके पास से,
घसरगुंडी
100 रुपया हम लोग को वापिस वापिस एक लास्ट बार,
100 रुपया हम लोग को अभी वापिस करना है. अभी लास्ट चांस है, अभी लास्ट चांस है. तो गाइस आता लास्ट, हाँ आपने नहीं किया तो 100 हमको.
अगर नहीं हुआ तो हमको 100 मिलेगा. आप बोलेगा. हाँ तो
1 नीचे, 2 3, चलो.
बकरीसारखा आवाज आला.
अरे यार थक गए, चलो.
चार चार मार.
अरे यार चलो, 100 रुपये निकालो, 100 रुपये निकालो.
हे मला बोल मला.
सॉरी, तू सर्वेश मारतोय आता.
मी मारतो 10.
सर्वेश सीन क्या है, इसने अगर मारा तो 100 रुपया आप इसको दोगे, ठीक है? चलो.
तू देणार मला 100.
मी काय नाही. अरे मग माझे 100 रुपये ह्याच्याकडे आहेत, पकड रे.
हा हा
माझे 100 रुपये ह्याच्याकडे आहेत. मी बेट लावलेली, हा बेट हारला, ठीक आहे?
अरे भाई 100 रुपये दिला.
तर माझे 100 रुपये ह्याच्याकडे आहेत. आता तू मार, मग माझे 100 रुपये तू ह्याच्याकडून घे.
मग असा हिशोब आहे.
फिटूस. अरे हिशोब भाई आपल्या टेक्नॉलॉजी या.
टेक्नॉलॉजी. हा चल चल चल.
चलो भाई, सर्वेश मारतोय.
1 2 3 start.
1 2 खाली द्या, 3 खाली, 4 5 6 7 8.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
भाई आप हसो मत, 100 रुपये देणार. तो गाईस आता शूट वगैरे सगळं झालेलं आहे.
आणि आपण चालू झाला.
आता आम्ही निघतोय डायरेक्ट इकडनं. आता चाय वगैरे पिऊ थोडंफार. आणि आता हे बघा, हे दोघं रेडीच आहेत गाडी घेऊन. आता डायरेक्ट निघूया आणि भेट. चाय प्यायला आलो इकडनं. चले सौरभ.
इथे कुठे?
सो हे गाईज, आपला व्लॉग आज एंड होतो इकडे. कालचा आणि आजचा पण शूट आहे त्याच्यामध्ये. आणि कालचा व्लॉग आणि आजचा व्लॉग दोन्ही एकत्र टाकायचा असं मिनिंग होतं की काल मला व्लॉग एंड करायला भेटला नव्हता, कारण का थोडा प्रॉब्लेम झालेला, त्यामुळे थोडा एंड करायला नाही भेटला मला. आणि काल मी लवकर आलो घरात आणि माझ्या फोनमध्ये पण चार्जिंग नव्हती. सो मी दोन्ही व्लॉग एकत्र टाकलेले आहेत आणि तुम्ही व्लॉगमध्ये बघू शकता काय काय रील शूट केले आहेत काय नाही. सौरभची पण रील येणार आहे, माझी पण रील येणार आहे, तर तुम्ही सौरभला पण सपोर्ट करा थोडं. त्याचे तर रील व्हायरल होतेच आहे, माझ्या यूट्यूब चॅनलवर पण दिसत असेल तुम्हाला. मी पण त्याचे रील पोस्ट व्हायरल करतो इकडनं तिकडनं. तुम्ही पण तुमच्या साईडनं त्याला सपोर्ट करा थोडं. त्यांनी पण आत्ताच जस्ट स्टार्ट केलं आहे. So guys, until and now stay tune, do like, share, subscribe to my channel आणि सौरभला पण सपोर्ट करा.